श्रीराम. आज आपण पुन्हा एकदा समर्थांच्या दासबोधातील निस्पृह लक्षण नामक समास समजून घेण्याचा प्रयत्न करूया. हा दशक चौदाव्यातला समास क्रमांक पहिला आहे. या समासात एकूण ऐंशी ओव्या आहेत. निस्पृह समास का घ्यावा वाटला? एकंदरीत हा समास पाहताना समर्थांनी इथे स्पष्टपणे त्यांचा त्यांचा लीडर, त्यांचा महंत कसा असला पाहिजे, त्याचे गुण कसले पाहिजेत. शेवटी प्रत्येक साहित्यिक कृतीच्या मागं त्या समाजाचा, तेव्हाच्या परिस्थितीचा, तेव्हाच्या भाषेचा खूप प्रभाव असतो. समर्थांचा काळ कसा होता पहा. तेव्हा समाजात फार अशांती होती, सगळीकडे परकीय आक्रमण झालेले होते. तेव्हा एक समर्थ, एक लीडरशिप, एक नायकत्व हवं होतं, ज्यातनं आपला स्वाभिमान जागृत व्हावा, आपली देशभक्ती जागृत व्हावी आणि ते करता करता आत्मोद्धारही व्हावा, हा समर्थांचा हेतू होता. त्यामुळे त्यांनी निस्पृहपणे काम करणारा त्यांचा महंत कसा असला पाहिजे हे इथे आवर्जून सांगितलेलं आहे. आता त्या काळातले ते विचार आता लागू पडतात का नाहीत असा एक प्रश्न येतो. नक्की लागू पडतात. हे बघा, समा एक कुटुंब समाजाचं मूलभूत घटक आहे. प्रत्येक कुटुंबात जर समर्थांनी सांगितलेला एक जरी हे सगळं अनुसरणारा, अनुकरण करणारा, ह्या लक्षणांना, निस्पृहतेच्या लक्षणांना पालन करणारा एक जरी तसा व्यक्ती जन्मला, वावरला, विचार केला त्यांनी तसा, तर कुटुंबात बदल आपोआप घडणार, तसं समाज बदलणार, तसं देश बदलणार. सगळी रिस्पॉन्सिबिलिटी जरी समजा आता प्राईम मिनिस्टरची आहे किंवा मुख्य जो असतो रुवारी त्याची जरी आहे, तरी प्रत्येक जणांनी आपली जरी नैतिक जबाबदारी ही उचलली तर त्याची सगळी जबाबदारी ती असते असं नाही. प्रत्येकाने आपला खारीचा वाटा उचलला तर खरंच समाज किती सुंदर होईल नाही होईल नाही का? म्हणजे किती दूरदृष्टी होती बघा समर्थांची. आता हाच शब्द बघा, निस्पृह. निस्पृह शब्द आपण साधारणपणे ह्याच्या जवळ जाणारा अर्थ कुठला आहे? निरीच्छ, निरासक्त किंवा Selfless असं म्हणलं तर जास्त कळेल. Selfless असं म्हणू शकता, म्हणजे स्पृहारहित, अभिलाषारहित. खरं तर या समासात महंतांची निस्पृह वागणूक किंवा वर्तवणूक कशी असली असते याचं वर्णन केलेलं आहे. निस्पृह म्हणजे काय तर कशातही न अडकणारा, अलिप्त. म्हणजे समर्थांचा महंत निस्वार्थी असतो आणि अशीच माणसे समाजात आदर्श निर्माण करतात असं त्यांनी या म्हणजे समासात फार सुंदर सांगितलंय. पण यांनी व्यक्तिगत महंतांनीच असं असलं पाहिजे असं म्हणजे प्रत्येकाने जरी ह्याच्यातले निम्मे गुण जरी अंगीकारले तरी नक्की आपल्या पर्सनॅलिटीत तर फरक पडणारच आहे. आपल्याला पाहून आपल्याला अनुकरण करणारे आपली मुलं बदलणार आहेत, आपला समाज बदलणार आहे. तर समाज सुंदर तर तो देशही सुंदर नाही का होणार? आपण बघूया याच्यात काय काय समर्थांनी सांगितलंय. तर सुरुवातीला त्यांनी निस्पृह पुरुषाचे गुण कोणते हे अतिशय सुंदर सांगितले. म्हणजे त्याचं बोलणं साधं असावं, पण कसं असावं? स्वानुभवानी ते आलेलं बोलणं असावं. बोलणं ऐकता ऐकता अवगुण नाहीसे झाले पाहिजेत आणि उत्तम गुण अंगीकारले पाहिजेत. म्हणजे त्याचा अभ्यास किती पाहिजे बघा. बोलताना आपली भाषा कशी पाहिजे, त्या महंताची भाषा कशी पाहिजे, त्या लीडरची भाषा कशी पाहिजे, तर अनुभवाने आलेली, म्हणजे त्याच्या अंगी आधी त्याच्याकडे स्टॉक भरपूर पाहिजे, ज्ञानी असला पाहिजे, तो अनुभव सिद्ध असला पाहिजे. हां, म्हणजे कसं औषध कडक पण त्याच्या सेवनाने उत्तम जसा परिणाम होतो तसं महंत असला पाहिजे. त्यामुळे ऐका निस्पृहाची सिकवण, युक्ती बुद्धी शहाणपण, जेणे राहे समाधान निरंतर, सोपा मंत्र परिनेमस्त, साधे औषध गुणवंत, साधे बोलणे सप्रचित, तैसे माझे श्रीराम. तत्काळची अवगुण जाती, उत्तम गुणाची होये प्राप्ती, शब्द औषध तीव्र श्रोती, साक्षपे सेवावे. त्यामुळे भाषेवर भाषेला फार, शब्दांना फार महत्त्व दिलेलं आहे. म्हणजे त्यांनी लोकसंग्रह करताना कसं वागलं पाहिजे. आता लीडर आहे किंवा एक ह्याला तो रिप्रेझेंट करतो एका कम्युनिटीला म्हणा, एका समाजाला, एका पक्षाला किंवा एका देशाला, एका समा एका कुटुंबाला सुद्धा तो जर रिप्रेझेंट करत असेल तर त्याला लोकसंग्रह त्याचा चांगला पाहिजे. निस्पृहता एकदा धरली की ती सोडता कामा नये, ही कंडिशन आहे समर्थांची. त्यामुळे सोडली तर ओळखीच्या लोकात वावरू नये असं स्ट्रिक्टली त्यांनी सांगितलेलं आहे. स्त्रीकडे वाईट नजरेने पाहू नये असंही सांगितलं आहे. एके ठिकाणी फार दिवस राहू नये, कोणासही मिंधेपण सहन करू नये, आचार भ्रष्ट होऊ नये, कोणी द्वंद कोणाच्याही विषयात ढवळाढवळ करू नये, आपलं काम बरं आपण बरं, भिक्षा न लाजता थोडी घ्यावी. डाऊन टू अर्थ राहतं बघा माणूस, म्हणजे अहंकार नको आहे त्याला, आपल्या गरजेच्या बाहेर जायचं नाही, कुठलाही संग्रह करायचा नाही, हा नियम आहे. त्यामुळे कुणी द्रव्याधिके दिले तरी ते घेऊ नयेत असं त्यांनी सांगितलं. आणि कसं राहायला पाहिजे महंतांनी, कसं राहायला पाहिजे? वस्त्र मलिन नसावे, स्वच्छ नीटनेटकेपणाला फार महत्त्व दिले समर्थांनी. गोड अन्न खाऊ नये, कारण आळस अंगी भिनू नये ना, अन्नाच्या चवीतच जर रेंगाळला तर तो काय कार्य करणार आहे. प्रसंग पाहून वागावं असं सांगितलंय. म्हणजे प्रसंग अवधान त्या महंताच्या अंगी असला पाहिजे. देह दुःखाला कंटाळू नये, म्हणजे देहात अडकू नये, त्यांनी त्याचं कर्तव्यापुढे काही श्रेष्ठ नाही. धैर्य कधीही खचू देऊ नये, कारण अनेक प्रकारच्या पर्सनॅलिटीज त्याच्यासमोर येणार. पिंडे पिंडे मतीर्भिन्न हा अनेक प्रकारे तो ट्रोल होणार म्हणा किंवा त्याला टार्गेट केलं जाणार, पण त्याच्या मताशी, त्याच्या तत्वांशी तो ठाम असला पाहिजे. आणि विवेक फार महत्त्वाचा आहे. विवेकाने वागत ज्ञान नेहमी ताजे ठेवावे. अंतःकरणातील भगवंताला सदैव त्यांनी स्मरावा असंही त्यांनी सांगितलंय. कोणी अपमान केला, तुच्छ लेखलं तर झुरू नये, नेहमी शुद्ध मार्गाने जावे, दुष्ट माणसांची संगत टाळावी असं त्यांनी सांगितलंय. बरं, आता ह्या महंताचा स्वभाव कसा असावा तेही या समासात फार सुंदररित्या सांगितलंय. अति तापटपणा नसावा, कोणी इकडे चल तिकडे चल म्हणून चालवण्याचा प्रयत्न केल्यास जाऊ नये. म्हणजे काय बघा, त्याचं मत स्पष्ट पाहिजे, त्याला कुठं जायचं आहे कळलेलं पाहिजे, कुठल्या तत्वावर चालायचं आहे हे कळलं पाहिजे, फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे एकाच प्रकारचा वेश एकाच ठिकाणी फार वेळ न राहावे, अतिपरिचय होऊ देऊ नये, कोणाकडून काही घेऊ नये, नियम लावून घेऊ नये, कुठली बॉन्डेजेस त्यांनी त्याच्यात अडकू नये असं त्यांनी सांगितलं आहे. आणि तरी नित्य नियम सोडू नये, स्वतःचा एक नियम पाहिजे, स्वतःचं उठणं झोपणं, स्वतःचं साधन, ध्यान, जप, व्यायाम, जे काही समर्थांनी घालून दिलेलं आहे त्याच्या चौकटीच्या बाहेर तर पडू नये, पण हे सगळं सांभाळून प्रसंग अवधान ठेवून विवेक जागरूक ठेवून त्यांनी त्याचा स्वभाव बिल्टअप केला पाहिजे, तसं वागलं पाहिजे. तरी नित्यनेम सोडू नये, परतंत्र परतंत्र होऊ नये असंही सांगितलं, म्हणजे दुसऱ्यांच्या अधीन होऊ नये. कोण काय आमिष दाखवलं लगेच आपलं तत्व सोडून तिथे त्यांनी जाता कामा नाही.
स्वतःची स्वतंत्रता त्यांनी सांभाळावी, अपेक्षा करू नये. फार मोठं सांगितलं बघ, महंतांनी निरपेक्ष राहिलं पाहिजे, उपाधीच्या मागे जाऊ नये. कोणी थोडंसं म्हणजे भाट आसपास असतात, जे ज्यांच्या मागे भाट खूप असतात ना त्यांची प्रगती निश्चित खुंटती बघा. सतत कौतुक करून घेण्याची सवय लागली की आपण एक लिमिटच्या बाहेर जाऊन विचारच करत नाही, आपण काय करतो ते ॲप्रिशिएबलच आहे असं आपण समजायला लागतो. तेच खंडन इथे समर्थांनी केलेलं आहे. माग कुणाच्याही मागे लागू नये, फार वाद घालू नये आणि न ऐकणाऱ्याला सांगू नये, हे इथे अतिशय स्पष्टपणे सांगितलं आहे. कंटाळवाणे बोलू नये हे सांगितलंय. बोलण्यावर फार भर आहे बघा, शब्दांवर भर आहे. त्या अभ्यासपूर्ण विवेकाने आलेले, अनुभवाने आलेल्या शब्दांना समर्थांनी फार महत्त्व दिलेलं आहे. आणि पुढे काय म्हणतात ते, योग्यता नसलेल्याला सांगू नये, कठोर शब्द बोलू नये, कशातही मनाने गुंतू नये, स्वतः केल्या वाचून दुसऱ्याला सांगू नये. फार म्हणजे फार महत्त्वाचं आहे बघा. त्यामुळे ते म्हणतात कठीण शब्द बोलू नये, कठीण आज्ञा करू नये, कठीण धीरत्व सोडू नये, काही केल्या श्रीराम आपण आसक्त होऊ नये, केल्या विण सांगू नये, बहुसाल मागू नये शिष्यवर्गासी श्रीराम. एकदा धन धन मिळतं, पॉप्युलॅरिटी मिळती, नाव होतं, आत्ताच्या जमान्यात व्हायरल होणं शक्य होत आहे दोन शब्द बोललं म्हटलं की त्याच्या आपल्या तत्वांना सोडून लोक कसं आकर्षित होतील आणि मी कसा पैसा कमावू, म्हणजे शिष्यवर्गांकडनं पण पैसे कमवणारे बरेच जण आहेत ना. तसं न करता तुम्हाला योग्य समर्थांचा महंत व्हायचा आहे, याकडे कायम तुमचं लक्ष पाहिजे. त्यासाठी रोजचं रोज तुमचं साधन महत्त्वाचं आहे. आणि झोप सुद्धा कशी असावी, किती बारीक लक्ष बघा समर्थांचं, तेही त्यांनी सांगितलंय. तर फार झोपू नये, तसेच फार झोप मोड पण करून घेऊ नये, नियमित नियमाविरहित राहू नये असंही त्यांनी सांगितलंय. आणि संगतीला फार महत्त्व आहे. पुढं संगत कशी असावी तेही फार छान सांगितलंय बघा त्यांनी. ते काय म्हणतात, बहुजनी असो नये, बहु अरण्य सेवू नये, बहु देह पाळू नये, आत्महत्या खोटी श्रीराम, बहु संग धरू नये, संत संग सांडू नये, कर्मठपणा कामा नये, अनाचार खोटा श्रीराम. किती छान सांगितलंय बघा. उगीच पुष्कळ लोकांची संगत धरू नये, संतांची संगत सोडू नये, लोकाचार सोडू नये, पण लोकांच्या अधीन पण होऊ नये. म्हणजे महत्वाचे सांगतात पुढचं की आपली अंतर्यामीची स्वानुभूती उघडपणे बोलू नये, फार महत्वाचं आहे. म्हणजे कसं, ते आई इथे स्वयंपाकघरात काम करत असते हा, आणि लहान बाळ तिथे बाहेर पाळण्यात झोपलेलं आहे, पण तिचं लक्ष एक बारीक काम करता करता तिथे जसं असतं तसं अंतर्यामी असलेल्या आत्मारामाकडे त्या महंताचं सदैव लक्ष पाहिजे. तो का काय काम करतोय, कशासाठी काम करतोय, त्याच्यासाठी त्याला काय बोध झालेला आहे आणि त्याला कसं वागायचं आहे हे निश्चितच त्याला सदैव ध्यानात असलं पाहिजे. आणि कुठेही उघडपणे त्यामुळे आपल्या आंतरिक साधना बोलू नये आणि अगदी त्या बाबतीत मौन पाळावा, हेही त्यांनी खूप सुंदररित्या सांगितलेलं आहे. पहा, आत्मस्थिती बोलू नये, स्तब्धता खोटी श्रीराम म्हटलेलं आहे. म्हणजे त्याचे वेगळा अनुभव घेऊ नये, अनुभवे विण कामा नये, आत्मस्थिती बोलू नये, स्तब्धता खोटी श्रीराम. मन उरो देऊ नये, मने विण कामा नये, अलक्ष वस्तू लक्षा नये, लक्षे विण खोटे श्रीराम. किती मोलाचं मार्गदर्शन सांगतात बघा. त्यामुळे मनाविषयी कसे विचार असावेत हे देखील त्यांनी छान सांगितलेलं आहे. मी ज्ञाता आहे असा ज्ञातेपणा नसावा तिथे. त्यामुळेच त्यांनी म्हटलंय ना, मन उरो देऊ नये, मनही तिथे उरो देऊ नये. म्हणजे किती बघा, अडकायचं नाहीये, कुठं स्टॉक करायचं नाहीये, भरलं की ओतायचं, संपवायचं, पुन्हा रिकामं पाहिजे आपलं मन, तिथे कसलंही ओझं तिथे नसावं. त्यामुळे ज्ञातेपणा नसावा पण ज्ञाना वाचून राहू नये हे स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे. म्हणजे जाणीव नेणीवाचा वापर विवेकाने त्यांनी केलाच पाहिजे, हा अट्टहास इथे समर्थांनी केलेला आहे. भेदाभेद नसावा पण वर्णसंकर पण नसावं, म्हणजे धर्म सोडू नये हे सांगितलं. मी तेच तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की त्या काळातली ती परिस्थिती कशी होती त्याप्रमाणे संतांनी बोध केला. तेव्हा परकीय आक्रमण खूप झाले, धर्मांतर खूप होत होती, त्यामुळे हे विवेकाला धरून वागणं वारंवार समर्थांनी पण सांगितलेलं आहे. त्यामुळं ते काय म्हणतात, जगी भेद कामा नये, वर्णसंकर करू नये, आपला धर्म उडवू नये, अभिमान खोटा श्रीराम, आशा बद्धत बोलू नये, विवेके वीण चालू नये, समाधान हालो नये, काही केल्या श्रीराम. आत किती बॅलन्स्ड, ते स्थितप्रज्ञच पाहिजे समर्थांचा समर्थांचा महंत. पण हे सगळं करताना त्यांनी आणि कुठं लक्ष दिलं पाहिजे, कारण मोनोटोनस लाईफ होऊन जाईल ना एक संध तत्वनिष्ठ होऊन वागत बसणं म्हणजे. त्यामुळे प्रवचन, कीर्तन, निरूपण सोडू नये म्हणून सांगितले आहे. त्यातनं एक तर आत्मानंद मिळतो, ती एक भगवत भक्तीचा तो नवविधा भक्तीतला एक प्रकार तर आहे. त्यामुळे भगवंताची सेवा ही भक्ती मार्गातली एक सेवाही घडतीये आणि समाजाचं प्रबोधन होत आहे. पण हे प्रबोधन करताना महंतांनी कसं प्रबोधन केलं पाहिजे, कसं प्रवचन केलं केलं पाहिजे, कसं कीर्तन केलं पाहिजे, तेव्हा ते म्हणतात श्रोत्यांना निशंक करता येणं महंताची ही गरज आहे. त्यांना निशंक करता येणं म्हणजे तो ज्ञानी असला पाहिजे. त्यासाठी तोच तोच बोध सांगण्याचा कंटाळा नसावा. कितीही शंका विचारली बसलेल्या त्या श्रोत्यांनी तरी त्याला निशंक तो होईपर्यंत यांनी समाधानाने त्याला उत्तर दिलं पाहिजे. किती सुंदर सांगत सांगत आणलंय बघा. निस्पृहे वक्तृत्व सांडू नये, आशंका घेता भांडू नये, श्रोतयांच्या मानू नये वीट कदा श्रीराम, असं त्यांनी म्हटलंय. मग असं वागत वागत आलं, असं सर्व काटेकोरपणे पाळून निस्पृहपणे वागल्यास हा हा म्हणता काय होईल, अंगी महंतपणा बांधला जाईल. त्यामुळे ते शेवटी ऐंशीव्या ओवीत म्हणतात बघा, हे शिकवण धरिता चित्ती सकळ सुखे ओळगती, अंगी बाणे महंती अकस्मात श्रीराम. त्यामुळं आपण ह्याचा जर एकंदर ओव्हरऑल विचार केला, तुम्हाला सगळी ओवी नीट तुम्ही जरी वाचलात, आता ह्याच्यात खूप लेंदी होईल व्हिडिओ म्हणून प्रत्येक ओवी वाचत बसलेली नाहीये, अर्थ सांगण्याचा सगळं कव्हर करण्याचा नक्की प्रयत्न केला. तुम्ही प्रत्येक ओवीचा जर विचार केला तरी आपोआप अर्थ खुलत जाईल. आणि हे केल्यावर थोडंसं आत्मपरीक्षण करण्याला आपल्याला समर्थ लावतायत बघा. हा म्हणजे समास वाचल्यावर खरं महंतांसाठी तरी जरी सांगितलं असलं तरी ह्या पिढीला सुद्धा आपली पर्सनॅलिटी खुलून येण्यासाठी, आपल्या शब्दांना एक वलय मिळण्यासाठी नक्की असं वागणं फारच सुंदररित्या आपल्याला घडवण्यास हे सगळं महंत लक्षणं म्हणजे त्यांचा महंत कसा असावा, निस्पृहतेचे हे जी लक्षणं आपल्या अंगी मांडण्यासाठी वागायला समर्थांनी सांगितलेलं आहे, ते जरी आपण फॉलो केलो तर फिफ्टी पर्सेंट जरी फॉलो करू शकलो स्ट्रिक्टली, इतकं सोपं नाही आहे ते, कारण अभ्यास केल्याशिवाय ते जमणार नाही आहे. तरीसुद्धा हा समासाचं हे अवलोकन केल्यावर आपल्या मनात नक्की म्हणजे मला तरी वाटलं, काय वाटलं की महंत म्हणजे पहिल्या ओळीतच त्यांनी महंत कसा असावा वगैरे सांगून हे झालेलं आहे, पण ह्या चिंतन करण्याजोगी आपण असं चिंतन करतो का? त्यांनी म चिंतन करण्याला पण महत्त्व दिलेलं आहे, हा आचरणाला महत्त्व दिलं आहे. आपण खरा एकांत साधतो का? समर्थांचा एकांत कसा होता? एकांत म्हणजे गलबल्यात न असणं, एकाचाही अंत होणं, म्हणजे आपण तासभर तरी आपल्या स्वतःसाठी वेळ काढतो का किंवा चिंतन मनन करतो का? समर्थांनी सांगितलेला एकांत अनुभवतोय का आपण? म्हणजे सतत एकांत साधावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एकांतात राहून अभ्यास, चिंतन, मनन, आचरण, ध्यान, धारणा, जप, उत्तम ग्रंथांचं वाचन, नंतर एकांताचा अभ्यास असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे कसं ईश्वरत्व, ईश्वरतत्व तुमच्या आत त्यांनी बाणायला सांगितलं आहे. त्याच्यासाठी शब्द मोजून मापून वापरणे, आधी स्वतः अभ्यासू असणे. समाजात विविध प्रकारचे व्यक्तिमत्व असतात, त्यांचा योग्य वापर करून तुमचं कार कार्य संपूर्ण झाल्यावर त्याचं म्हणजे ॲप्रिसिएशनला न थांबता, एक्सपेक्टेशन न करता, म्हणजे त्यात गुंतून न बनता वाहवाही घ्यायला, शाबासकी घ्यायला तिथे न थांबता पुन्हा पुढं वाहत राहायचं आहे, तिथे अडकायचं नाही आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस तटस्थ होऊन तुम्हाला वागायला इथे समर्थांनी सांगितलेलं आहे, केल्याने होत आहे रे, आधी केल्याची पाहिजे. नक्की आपण प्रयत्न तर करून बघूया. त्यासाठी अभ्यास करणं, साधन करणं ह्याला पर्याय नाही आहे. तत्वांना चिकटून राहून सद्गुरू समर्थ रामदास स्वामींनी सांगितलेल्या दोन तत्वांना जरी चिकटून राहून आपण थोडे दिवस दमानं विवेकानं आचरण करत राहिलो राहिलो की नक्कीच आपल्याला आपल्यात झालेले बदल लक्षात यायला लागतात. हे याचा आपणही जरूर विचार करून बघा. खूपच अनुभवून त्यांनी हे सगळं सांगितलेलं आहे दासबोधात, त्यामुळे आपल्यालाही ते अनुभवल्याशिवाय आपण जजमेंटल होऊ शकत नाही. त्यामुळे नक्की आपण हे अनुभवून त्या सुंदर निस्पृह Selfless होणं ॲक्च्युली काय असतं, म्हणजे तसं स्पृहारहित निस्पृह होण्याचा काय आनंद असतो तो नक्की अनुभवून पाहूया. आपल्याला हे विचार, हे चिंतन आवडत असलं तर नक्की माझ्या व्हिडिओजना फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. जय जय रघुवीर समर्थ.